नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आपण पाहत आहात Konkan Shrushti. रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनेसंदर्भात ताजी घडामोड समोर आलेली असून virar येथील रमाबाई अपार्टमेंट दुर्घटना प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली असून वसई virar महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गिल्सन गोन्साल्विस यांना गुन्हे शाखेने गुरुवारी मध्यरात्री अटक केली आहे. या भीषण दुर्घटनेत 17 निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणी महानगरपालिकेतील जबाबदार अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आणि कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानुसार गुन्हा दाखल झाल्यानंतर आता गुन्हे शाखेने गिल्सन गोन्साल्विस यांना ताब्यात घेतले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बेकायदेशीर बांधकाम, इमारतीच्या सुरक्षेबाबत दुर्लक्ष आणि वेळेत योग्य कारवाई न केल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप आहे. अटक केलेल्या गिल्सन गोन्साल्विस यांना आज शुक्रवारी दुपारी न्यायालयात हजर करण्यात येणार असून पुढील तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी होण्याची शक्यता आहे. या अटकेमुळे महापालिका प्रशासनात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणात आणखी अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा Konkan Shrushti. धन्यवाद, नमस्कार.